नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, तृणधान्य पिकामध्ये मका या पिकाला अतिशय महत्त्व आहे. वेगवेगळ्या पदार्थांसाठी बेकरी प्रोडक्टमध्ये त्याचा वापर होतो, त्यासोबतच चारा पीक सुद्धा महत्त्वाचं पीक म्हणून मका पिकाकडे पाहिलं जातं. शेतकरी याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन उत्पन्न सुद्धा घेत असतात. मात्र बऱ्याचदा मका या पिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव जाणवतो आणि यामध्ये लष्करी अळीचं जे महत्त्व आहे किंवा महत्त्वाने त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतो. अशा वेळेस नेमकं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्याचा प्रादुर्भाव रोखला पाहिजे, याच विषयी आपल्या कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे मका पिकावरील लष्करी अळीचं एकात्मिक व्यवस्थापन आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे अहमदनगर राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कडधान्य सुधार प्रकल्पाचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर चांगदेव वायळ सर यांना. सर गेली पंचवीस वर्षे कृषी क्षेत्रात कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याबरोबरच महाराष्ट्रातील मका शेतकरी जे आहेत त्यांना डिजिटल शेतीशाळेच्या माध्यमातून सुद्धा दर आठवड्याला मार्गदर्शन केलं जातं. सर नमस्कार,
नमस्कार.
कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. सर, असं आपण मका पिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. मात्र मका पीक हे महत्त्वाचं पीक म्हणून पाहिलं जातं, तर त्याविषयी काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण तृणधान्य वर्गीय पिकामध्ये मका हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. इतकंच नाही तर तृणधान्याची राणी असं म्हटलं जातं मकाला. त्याचं कारणच असं आहे का मका ह्या पिकाचं आपल्या अन्न अन्नामध्ये, त्याचप्रमाणे जनावरांचा चारा असेल, बेकरी असेल, पोल्ट्री असेल, याचं यांच्या याच्या खाद्यासाठी, त्याचप्रमाणे बायोफ्युएल असेल, कॉस्मेटिक असेल, स्टार्च असेल, ऑइल असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ह्या मक्याचा उपयोग केला जातो. म्हणून मका हे अत्यंत महत्त्वाचं असं पीक आहे.
आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी त्याचं उत्पादन सुद्धा घेत असतात. पण मग यावर सुद्धा मका पिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होतो, त्या मुख्यत्वे कोणत्या आहेत?
तर मका ह्या पिकावर पीक उगून आल्यानंतर ते अगदी पीक काढणीपर्यंत वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो. पीक उगून आल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, त्याचप्रमाणे खोड खोडकिडा आहे आहे पान पान पानांची जाळी करणारी अळी आहे.
हं.
दुसऱ्या महिन्यामध्ये म मावा असेल, तुडतुडे असतील, त्याचप्रमाणे लष्करी अळी आहे, केसाळ अळी आहे, पानांची जाळी करणारी अळी आहे, पानं कुरतडणारी अळी आहे, सोंडे आहेत, अशा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होतो. आणि पीक ज्यावेळेस तीन महिन्याचं होतं, दोन महिन्याचं होतं किंवा त्याच्यापेक्षा जास्त होतं त्या कालावधीमध्ये मात्र लष्करी अळी असेल, त्याच्यानंतर तुरीवर येणारी जी बिटल्स असतील, त्याचप्रमाणे कंस पोखरणारी अळी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, पानं गुंडाळणारी अळी असेल, असा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव हा पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये होत असतो. असं जरी असलं तरी ह्या पिकाचं सर्वाधिक नुकसानकारक नुकसान करणारी जी कीड आहे ती लष्करी अळी आहे, जिला आपण अमेरिकन लष्करी अळी म्हणतो.
हां,
तर ह्या किडीचा जर प्रादुर्भाव जर झाला तर जवळजवळ आपल्या मका पिकाचं ही एकटी कीड पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान करत असते. म्हणूनच ह्या अळीला लष्करी अळी ह्या असं म्हटलं जातं.
जसं तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या घटकांमध्ये, वेगवेगळ्या भागांमध्ये त्याचा वेगवेगळ्या अळींचा त्याच्यावर प्रादुर्भाव होतो मका पिकावर, पण मग लष्करी अळीचंच नियंत्रण का करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी?
हा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे का जरी वेगवेगळ्या किडींचा ह्या एका पिकावर प्रादुर्भाव होत असेल वीस पंचवीस प्रकारच्या, परंतु ह्या पिकाचं सर्वाधिक नुकसान करणारी जी कीड आहे ती लष्करी अळी आहे, फॉल अमेरिकन वर्म त्याला म्हटलं जातं. आणि ह्या किडीचंही उपाययोजना करत असताना, नियंत्रण व्यवस्थापन करत असताना बाकीच्या ह्या किडीचं नियंत्रण होत असतं म्हणून.
बरं.
आणि त्याचबरोबर ह्या किडीचे जे पतंग जर बघितले तर एकाच वेळेस एक ते दोन हजारपर्यंत अंडी घालतात आणि ही कीड एका रात्रीमध्ये शंभर किलोमीटरचा प्रवास करू शकतं. आणि ह्या किडीचा जर प्रादुर्भाव जर वाढला तर आपलं पीक काही दिवसामध्ये फस्त करण्याची ताकद ह्या किडीमध्ये आहे. म्हणून जरी ह्या पिकावर वेगवेगळ्या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव होत असेल तरी आपण जर लष्करी अळीचं जर आपण नियंत्रण व्यवस्थापन जर केलं तर हिच्याबरोबर बाकीच्याही किडींचं नियंत्रण व्यवस्थापन होतं आणि आपले उत्पन्न चांगल्या पद्धतीनं येतं.
अशा पद्धतीने झपाट्याने वाढ होते आणि प्रादुर्भाव तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो जाणवतो आणि आणि नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे लष्करी अळीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या लष्करी अळीचा जीवनक्रम आपण पाहायचा झाला तर तो कशा पद्धतीने आहे?
कोणत्याही किडीचा जर जीवनक्रम आपण बघितला तर अंडी, अळी, कोश आणि पतंग ह्या चार अवस्थेमधून किडींचा जीवनक्रम पूर्ण होत असतो. ह्या किडीचे जे पतंग आहेत तिचे जो आहे साधारणपणे राखाडी रंगाचा तो रंग असतो त्याचा ह्या किडीचा पतंगाचा. आणि ज्यावेळेस ही मादी पतंग ह्या किडीची अंडी घालते त्यावेळेस पुंजक्याच्या स्वरूपामध्ये अंडी घालते. एका पुंजक्यामध्ये शंभर ते दोनशे अंडी असतात. अशा स्वरूपाचे सहा ते दहा पुंजक्याच्या स्वरूपात ती अंडी घालते.
पुंजके.
आणि त्याचं जे आवरण आहे अथवा पांढरट स्वरूपाचं किंवा पिवळसर स्वरूपाचं असतं. अंडीचा जो कालावधी आहे दोन ते तीन दिवस आणि त्याच्यानंतर अंड्यातून अळी बाहेर पडते. अळी ज्यावेळेस बाहेर पडते, अळीचा जीवनक्रम आहे साधारणपणे बत्तीस ते शेहेचाळीस दिवस. आणि इतर किडींच्या चार अवस्था आहेत अळीच्या, परंतु ह्या किडीच्या सहा अवस्था आहेत. आणि पहिली आणि दुसरी अवस्था जर बघितली, पहिल्या अळीची अवस्था आहे, पहिली अवस्था तर ते हिरवी असते आणि तिचं डोकं काळं असतं. दुसरी जी अळी अवस्था आहे याच्यामध्ये तर तिचं डोकं हिरवट असतं आणि तिसरी जी अळीची अवस्था आहे तर ती याच्या असते तपकिरी रंगाची असते आणि पाचवी आणि सहावी ही अगदी तपकिरी आणि लालसर स्वरूपाची असते. अशा वेगवेगळ्या स्वरूपाची ही आहे अळीची अवस्था. आणि त्याचप्रमाणे जर आपण याच्यात कोश बघितलं, याच्यानंतर ती कोश अवस्थेमध्ये जाते. तर कोश साधारणपणे आठ ते पंधरा दिवस तिचं जमिनीमध्ये दोन ते आठ सेंटीमीटर जमिनीमध्ये खोल जाऊन ती ही अळी कोश अवस्थेमध्ये जाते आणि कोशातून परत पतंग बाहेर पडतो.
हं.
अशा स्वरूपाचं ह्या एक जीवनक्रम ह्या किडीचा साधारणपणे तीस ते नव्वद दिवसात पूर्ण होतो आणि एकटी अळीचा जो जीवन अळीची जी जीवनक्रम आहे तो बत्तीस ते शेहेचाळीस दिवस लागतात. अशा स्वरूपाचा जीवनक्रम आहे या किडीचा.
बापरे! मग त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात ते नुकसान शेतकऱ्यांना त्याचं सहन करावं लागतं. पण मग जर मका पिकावरील या अळीचा प्रादुर्भाव पाहता बीज प्रक्रिया शेतकऱ्यांनी करावी का आणि त्यामुळे या अळीचं नियंत्रण करता येऊ शकेल का शेतकऱ्यांना?
खूप महत्त्वाचं आहे, कारण कीड येऊन आपण नियंत्रण करण्यापेक्षा किडीचा प्रादुर्भावच होऊ नये म्हणून जर आपण उपाययोजना जर केली तर ती खऱ्या अर्थाने आपल्याला वरदान ठरतं, फायद्याचं ठरतं.
हं.
मग बीज प्रक्रिया करत असताना सायंट्रिनिप्रोल अधिक थायमेथोक्झाम हे जे संयुक्त कीटकनाशक आहे याची जर एका किलो बियाणाला सहा मिली प्रति लिटर प्रति किलो बियाणं चौदा मिलीमध्ये जर याची जर बीज प्रक्रिया केली तर साधारणपणे तीन आठवड्यापर्यंत आपण ह्या ज्या लष्करी अळ्या असेल किंवा बाकीच्या अळ्या असतील या सर्व अळ्यांचं आपण नियंत्रण करू शकतो, कारण तीन आठवड्यापर्यंत किडीचा प्रादुर्भाव होत नाही. त्याचप्रमाणे ह्या किडी ह्या पिकाची वाढ चांगली झपाट्याने होती, नत्र शोषून घेण्याची कॅपॅसिटी म्हणजे ती पात्रता म्हणजे त्या पिकाची वाढती आणि याचा पर्याय असं का आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होती, म्हणून बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. जसं मका पिकावरील या लष्करी अळीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं, तर ते कशा पद्धतीनं नुकसान होतं शेतकऱ्यांचं, ते कसं ओळखायचं त्यांनी?
आता जसं मी अगोदर सांगितलं का ह्या अळीच्या सहा अवस्थात एक दोन तीन चार पाच सहापर्यंत, आणि ज्यावेळेस ही पहिली अवस्था असते त्यावेळेस ह्या पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेमध्ये ही अळी काय करते, आपल्या मक्याचं जे पान आहे हिरव्या कलरचं त्याच्यावरचे जे हरितद्रव्य आहे अन्नद्रव्य तर ते खात असते आणि ते खात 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 ज्यावेळेस ते पान हे तर आपल्याला ते पांढरट स्वरूपाचे जागजागी पट्टे दिसतात, काही ठिकाणी अशा रेषा दिसतात.
हं. हां.
ही पहिल्या दुसऱ्या अवस्थेमध्ये. तिसऱ्या अवस्थेमध्ये ही अळी पोंग्यामध्ये प्रवेश करते मक्याच्या आणि पोंग्यामध्ये राहून तिथले जे कोवळी पानं असतील, पोंगा असेल त्याच्यावर उपजीविका करते. आणि चौथ्या ते सहाव्या अवस्थेमध्ये ही अळी मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये पिकाचं नुकसान करत असेल, पिकाला जागजागी त्या पानाला असेल पोंग्याला जागजागी आपल्याला छिद्र पडलेले दिसतात. आणि सहाव्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या अळीची विष्ठा आपल्याला त्या पोंग्यामध्ये दिसते. अशा स्वरूपाची वेगवेगळी लक्षणं आणि वेगवेगळ्या नु प्रकारचं नुकसान ही कीड आपल्या पिकाचं करत असते.
जसं तुम्ही म्हणालात की मका पिकावर वेगवेगळ्या अळींचा प्रादुर्भाव होतो, पण या सगळ्या अळींमध्ये ही लष्करी अळी शेतकऱ्यांना कशी ओळखावी, कारण त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्याचदा ते समजत नाही. तर ही लष्करी अळी जी आहे ती कशी ओळखावी शेतकऱ्यांनी?
आता ज्यावेळेस आता ही लष्करी अळी ज्यावेळेस मोठी होती त्यावेळेस पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. तिची साधारणपणे तपकिरी रंगाचा कलर कलर असतो त्या अळीचा आणि तिचं जर आपण डोकं ब जर बघितलं तर उल इंग्रजीमधला जो वाय असतो तो उलट्या स्वरूपाचा असतो आणि डोक्यापासून आठव्या सेगमेंटला तर चार ते ठिपके असतात, तिथं काळे चार ठिपके असते दोन्ही बाजूला, अशा स्वरूपाचं तिचा रंग असतो आणि डोक्यावर उलटा वाय असल्यामुळं आपल्याला लक्षात येतं.
अच्छा.
आणि जिथं जिथं विष्ठा पडलेली आहे पोंग्यामध्ये, त्याचप्रमाणे जिथं जिथं छिद्र पडलेले आहेत ह्या लक्षणावरून सुद्धा आपल्या लक्षात येतं आणि त्या अळीच्या रंगावरून लक्षात येतं की ही लष्करी अळी आहे.
लष्करी अळी जेव्हा मका पिकाचं नुकसान करते तर ते शेतकऱ्यांनी कसं ठरवावं की किती नुकसान झालेलं आहे ते, कारण त्यावेळेस पण बऱ्याचदा आपण पाहतो की लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर सरसकट सगळ्या पिकावर होत नाही, तर मग ते कसं काय ओळखायचं की किती नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं?
तर सगळ्यात महत्त्वाचं जर आपल्याला ह्या लष्करी अळीचं जर नुकसान टाळायचं असेल, याच्यापासून होणारं जर नुकसान टाळायचं असेल तर आपण प्रत्येक आठवड्याला, माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना, आपण प्रत्येक आठवड्याला आपल्या पिकाचं निरीक्षण केलं पाहिजे. आणि इंग्रजीमधला डब्ल्यू जसा आहे तशा स्वरूपाचा एका रेषेमध्ये पाच झाडं आपण निवडायचे, दुसऱ्या रेषेमध्ये पाच झाडं, तिसऱ्या रेषेमध्ये पाच आणि चौथ्या रेषेमध्ये पाच झाडं निवडायची.
हं.
ह्या वीस झाडांचं आपण निरीक्षण करायचं आणि वीस झाडांचं निरीक्षण केल्यानंतर जर आपल्याला दोन झाडांवर आपल्याला जर दोन आळी लष्करी अळी आढळून आली तर मग आपण ते समजायचं की आपल्या पिकावर दहा टक्के प्रादुर्भाव हे किडीचा झालेला आहे आणि मग आपल्याला उपाययोजना करणं अत्यंत सोयीस्कर होतं.
हो.
अशा स्वरूपाचं निरीक्षण करून जर आपण ह्या किडीच्या जर काळजी घेतली तर पुढचं आपण हे टाळू शकतो ह्या किडीपासून होणारं नुकसान.
यामध्ये तुम्ही काही ती संकेत पातळी ओळखावी याविषयी सुद्धा तुम्ही म्हणाला होतात, तर मग ती संकेत पातळी कशी शेतकऱ्यांनी ओळखावी नुकसानीची?
कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करत असताना निरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि निरीक्षण केल्यानंतर आपण त्याची उपाययोजना करू शकतो.
हं, हं.
मग हे नि उपाययोजना कधी करतो आपण, जर त्यांनी आर्थिक नुकसानकारक पातळीपेक्षा जर त्यांची संख्या जास्त असेल, जर आपण स आता मी सांगितल्याप्रमाणे जर पहिल्या अवस्थेमध्ये जशा सहा अवस्था ही अळीच्या पहिली दुसरी तिसरी आणि चौथी, पहिल्या अवस्थेमध्ये जर एका क कामगंध सापळेमध्ये, कारण ह्या किडीच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळे लावणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला प्रादुर्भाव पण लक्षात येतो आणि नियंत्रण पण होतं.
हं.
असं प्रादुर्भाव ओळखण्यासाठी आपण एका एकरला किमान पाच कामगंध सापळे लावले पाहिजे आणि ह्या किडीच्या नियंत्रणासाठी एकरी पंधरा कामगंध सापळे लावले पाहिजे.
तुम्ही आर्थिक नुकसान पातळीविषयी आता बोललात, तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्पन्न सुद्धा घटतं आणि यासाठी त्या अळींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी एकात्मिक व्यवस्थापन पद्धती फार गरजेची आहे. तर ती कशा पद्धतीने केली पाहिजे?
तर ही सर्वात महत्त्वाचं आहे, कारण कुठल्याही एका कीड नियंत्रणाच्या पद्धतीमुळे ह्या किडीचं नियंत्रण पूर्णपणे होत नाही. मग जर आपल्याला चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करायचं असेल तर एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीनं जर गेलो म्हणजे सर्व पद्धतींचा एकत्रित आणि सुसंगत वापर जर आपण केला तर ह्या किडीचे आपण प्रादुर्भाव रोखू शकतो आणि आपण उत्पन्न वाढू शकतो. त्याच्यासाठी लागवडीच्याच वेळेस आपण जे जे ज्या वाणाचं कणीस हे कॉम्पॅक्ट असेल किंवा घट्ट असेल असे वाण निवडावे.
हं.
लागवडीच्या वेळेस बीज प्रक्रिया करावी. लागवडी पीक उगून आल्यानंतर पीक उगून आल्यानंतर आपण कामगंध सापळे लावणं अत्यंत गरजेचं आहे. एका एकरला किमान पंधरा कामगंध सापळे लावणं गरजेचं आहे. पक्ष्यांना बसण्यासाठी पक्षी थांबे लावणं गरजेचं आहे, कारण पक्ष्यांचा जर वावर आपल्या शेतामध्ये जर वाढला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये किडी ह्या पक्ष्यांकडनं खाल्ल्या जातात. म्हणून पक्ष्यांना ज तिथं बसण्यासाठी पक्षी थांबे लावणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस ह्या किडीनी किडीचा प्रादुर्भाव जाणवेल किंवा होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा जर आपल्याकडं प निंबोळीची पावडर जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर अशा वेळेस आपण कृषी सेवा केंद्र असेल किंवा कुठल्या याच्या कृषीच्या दुकानामधून जर आपण ॲझाडेरिटी ना नावाचं जर निमार्क जर आणला आणि त्याचं मात्रा पंधराशे पी पी एम प्रति पाच मिली प्र प्रति लिटर पाण्यामधून जर आपण फवारणी केली तर ह्या किडीचं जैविक पद्धतीनं चांगलं नियंत्रण होतं. आणि याच्यानंतर जे काही जैविक कीटनाशक आहेत त्याच्यामध्ये मेटेरिझम ॲनोसोप्ली नावाचं जैविक कीटनाशक आहे, मेटेरिझम रिले नावाचं जैविक कीटनाशक आहे. ह्या दोन्ही पैकी कुठली कीटनाशकाची आपण जर फवारणी केली आणि त्याचं प्रमाण आहे पाच ग्रॅम, दोन्हीचं प्रमाण एका लिटरला पाच ग्रॅम प्रति लिटर असं आहे. आणि याची जर आपण फवारणी केली तर लहान अवस्था ज्यावेळेस ही आळी असते त्याचं नियंत्रण होतं. शक्यतो जर संध्याकाळी आपण चार प पाच नंतर जर फवारणी केली तर ह्या किडीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं होतं. कारण ही कीड आहे ही निशाचर स्वरूपाची कीड असल्यामुळं ही रात्री चरते बऱ्यापैकी आणि दिवसा ती लपून बसते.
हं.
मग कुठंतरी पालापाचोळा असेल किंवा किंवा मातीच्या खाली असेल, त्या झाडाच्या बुंद्याला असेल, कुठंतरी लपून बसते. म्हणून हिचं नियंत्रण करायचं असेल तर आपण जर संध्याकाळी जर हिची फवारणी जर केली औषधांची तर निश्चितच आणि त्या पोंग्यामध्ये द्रावण जाणं गरजेचं आहे.
हां.
फवारणी करत असताना मग ते जैविक असेल किंवा रासायनिक असेल, पोंग्यामध्ये द्रावण जाणं गरजेचं आहे. आणि अशा स्वरूपाचं केली तर निश्चितच आपण या किडीचं चांगल्या पद्धतीनं कमीत कमी खर्चामध्ये एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो.
महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत काही कार्यशाळा घेतल्या जातात का शेतकऱ्यांसाठी?
हो, निश्चितच वेगवेगळे पिकं असतील त्यात मका पण आहे. तर शेतकऱ्यांना अगदी वाणाच्या निवडीपासून असेल, रान तयार करण्यापासून असेल, मशागत तयार करण्यापासून, बीज प्रक्रिया असेल, त्याचप्रमाणे किडीच्या रोगाच्या नियंत्रणासंदर्भात किंवा तण असेल, खत असेल, या सर्व याच्या संदर्भात शेतकऱ्यांना योग्य वेळी मार्गदर्शन होणार मिळावं म्हणून विद्यापीठाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यशाळा घेतल्या जातात. किडीच्या नियंत्रणासाठी आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून याच्या डिजिटल शेती शाळेच्या मा माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जे मका उत्पादक शेतकरी आहेत यांच्या मार्गदर्शनासाठी दर मंगळवारी आम्ही संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ महाराष्ट्रातील जेवढे शेतकरी त्या डिजिटल शेती शाळेला जॉईंट झालेले आहेत किंवा सहभागी आहेत यांचं त्या त्यावेळेस काय समस्या आहे पिकावरची, मग किडीची असेल, तणांची असेल, खताची असेल किंवा कुठल्याही स्वरूपाची असेल, तर त्यांना आम्ही दर मंगळवारी साडेसात ते साडेनऊ ह्या दोन तासामध्ये मार्गदर्शन करत असतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. का अगदी जैविक कीटकनाशकांचा वापर करून सुद्धा ही जी लष्करी अळी आहे हिचं चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे आणि जवळजवळ काही ठिकाणी दीड पटीने उत्पन्न वाढलेलं आहे काही शेतकऱ्यांचं, तर काही ठिकाणी डबलसुद्धा उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे विद्यापीठाचं तंत्रज्ञान, शासनाचे जे काही शिफारस केलेले कीटकनाशक आहेत याचा जर योग्य वेळी अवलंब केला, सुधारित बियाणं असतील याचा जर योग्य वेळीच अवलंब केला तर निश्चितच शेतकरी उत्पन्न वाढलेलं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि ह्या स्वरूपाचं शेतकरीसुद्धा अवलंब करत आहेत. तर त्याचप्रमाणे आम्ही मासिक असेल, शेतकरी मेळावा असेल, चर्चासत्र असतील, ॲग्रोनसारखे दैनिक असतील या माध्यमातून आम्ही शास्त्रज्ञ असतील, कृषी विद्यापीठाचे वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ असतील, हे लेख देत असतात, काही बैठका घेत असतो, काही मिटिंगा होतात, विद्यापीठामध्ये काही प्रशिक्षण घेतले जातात शेतकऱ्यांचे. इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं जातं. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना त्या पिकाची इत्यंभूत माहिती मिळावी आणि योग्य वेळी त्याचं योग्य पद्धतीनं त्या पिकाचं व्यवस्थापन म्हणून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं यासाठी विद्यापीठ खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत आणि त्याचे रिझल्टसुद्धा, त्याचे निष्कर्षसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने विद्यापीठाला आम्हाला प्राप्त होत आहेत.
सर, एकूणच मका पीक शेतकरी आहेत किंवा मग तरुण वर्ग जो आहे शेतीकडे वळतोय आणि मका पीक घ्यायचं आहे त्याला, तर त्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण नवीन जे शेतकरी येतात ते अत्यंत अभ्यासू आहेत, परंतु अभ्यासाबरोबर जर योग्य वेळी जर तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर निश्चितच त्याचा फायदा होईल. तर मी नवीन येणाऱ्या शेतकरी बांधवांना किंवा ह्या पिकाकडे वळणाऱ्या शेतकरी बांधवांना एवढंच आव्हान करेल का ह्या पिकाचं उत्पन्न घेत असताना आपण जे काही चार चारासाठी घेतोय का कड याच्या धान्यासाठी घेतोय ते पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. चाऱ्यासाठी घेत असताना त्याचे वाणं जे आहे त्या पद्धतीने निवडले पाहिजे, धान्यासाठी घेत असताना त्या पद्धतीने वाण निवडले पाहिजे. कारण ह्या पिकाच्या माध्यमातून खूप सारे अगदी जर आपण बघितलं कोंबडी ब बावन्न टक्के मका ही कोंबडी खाद्यासाठी वापरली जाते.
खाद्यासाठी.
अकरा टक्के म मका ही दुधाची जी जनावरं आहेत किंवा जनावरांचा चारा म्हणून वापरली जाते.
चार.
अशा स्वरूपाचं तिचं हे आहे. तर हिचं जर आपण लागवडीबरोबर म्हणजे योग्य पद्धतीनं वाणांची निवड असेल, त्याचप्रमाणे बीज प्रक्रिया असेल, खताचं तणाचं पाण्याचं व्यवस्थापनाबरोबर जर आपण पीक उगून आल्याबरोबर किडींचं जर योग्य वेळी योग्य पद्धतीने व्यवस्थापन जर केलं, एकात्म एकात्मिक कीड व्यवस्थापन ह्या माध्यमातून जर ह्या पिकाचं जर व्यवस्थापन केलं तर आपण ह्या लष्करी अळीसारख्या स्वरूपाच्या ज्या काही किडी आहेत यांचं वेळीच आपण नियंत्रण करून आपलं पीक चांगल्या पद्धतीने वाढवून आपल्याला चार पैसे का होईना जास्त मिळण्याची हमी या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहे.
निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं मका पीक घेताना तुम्ही जर लष्करी अळीचं एकात्मिक व्यवस्थापन अशा पद्धतीनं केलं तर निश्चितच तुमच्या उत्पादनात वाढ होईल आणि तुमचं उत्पन्नसुद्धा वाढेल. सर, तुम्ही कृषीदर्शन या कार्यक्रमात आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.